आयुर्वेदात एक महत्त्वाचा नियम सांगितला आहे की आधीचं जेवण पचल्याशिवाय पुन्हा जेवू नका, खाऊ नका. पण आपण खाल्लेलं पचलंय की नाही कसं ओळखायचं? चला याविषयीच आज बोलूया. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि आयुर्वेद आरोग्य आहार याविषयी माहिती देणाऱ्या स्वरूप आयुर्वेद या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. चांगला आहार ही आपल्या निरोगी आयुष्यासाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट. पण आरोग्यासाठी फक्त चांगलं चुंगलं खाणं एवढंच पुरेसं नसतं. आपण खाल्लेलं किती पचवतो यावर आपलं शरीर कसं राहील, आपली प्रतिकारशक्ती कशी तयार होईल, आपली एनर्जी कशी राहील या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. अन्न पचवण्याची शरीरात असलेली ताकद, शक्ती म्हणजे पचनशक्ती हे सगळ्यांनाच माहिती आहे. ही पचनशक्ती जर चांगलं असेल तर आपलं पचन चांगलं होतं, पोषण व्यवस्थित होतं, कोणत्याही प्रकारच्या डेफिशियन्सीज होत नाही. या पचनशक्तीवर कोणताही ताण येऊ नये असं जर वाटत असेल तर सगळ्यात महत्त्वाचा सल्ला दिला जातो, पचेल तेच खा, पचेल तेवढंच खा आणि आधीचं अन्न पचन झाल्यावरच खा. हे पण ठीक आहे, पण पचलंय की नाही, जेवायचं आहे की नाही, जेवू खाऊ ते पचेल की नाही हे ओळखायचं कसं? आयुर्वेदानं यासाठीही काही महत्त्वाची लक्षणं सांगितली आहेत, त्याविषयीच थोडं समजून घेऊया. सगळ्यात पहिलं लक्षण उद्गार शुद्धी. उद्गार म्हणजे ढेकर. ढेकर येणं हे खरं तर तृप्तीचं, समाधानाचं लक्षण मानलं जातं. पोटात अन्न जेव्हा अन्ननलिकेतून पुढे सरकत असतं त्यावेळेला तिथे असलेली रिकाम्या जागेतली हवा, शिवाय पचनाच्या प्रोसेसमध्ये ज्या काही रासायनिक क्रिया आपल्या पोटात होतात त्यावेळेला जी मोकळी झालेली हवा असते ती ढेकरच्या रूपात बाहेर पडते. पण ढेकर, उद्गार हा शुद्ध स्वच्छ असणं खरं तर अपेक्षित आहे. शुद्ध म्हणजे काय? ढेकरला आधी खाल्लेल्या अन्नाचा वास येत नाही, ढेकरेबरोबर आंबट तिखट पाणी घशाशी जळजळत येत नाही, ढेकर आल्यानंतर पोट अगदी हलकं वाटतं, तो खरा उद्गार. बऱ्याच वेळेला अगदी चांगलं जेवलेलं असूनसुद्धा करपलेल्या अन्नाचे ढेकर येत राहतात. कधीतरी संध्याकाळी उशिरापर्यंत दुपारी जेवलेल्या अन्नाचेच ढेकर येतात. आता कधीतरी सणासमारंभाला किंवा एखाद्या वेळेला अगदी पोटभर तुडुंब जेवलेलं असताना असं होणं ठीक आहे, पण वारंवार जर असं होत असेल तर ओळखायचं की पचन बिघडतंय. अशा वेळेला काय करायचं, कधी खायचं याविषयी डिटेल व्हिडिओ मी यापूर्वीच आपल्या चॅनलवर पोस्ट केला आहे, तो तुम्ही अवश्य बघा. पचन व्यवस्थित झाल्याचं दुसरं लक्षण आहे उत्साह जाणवणं. अनेक वेळेला अनेक जणांना जेवणानंतर झोप हमखास येते, काही करू नये, फक्त निवांत बसून राहावं, चक्क एखादी डुलकी घ्यावी असं पण वाटतं. याला कारणंसुद्धा खरं तर आहेत. जेवणानंतर अगदी प्रायोरिटीवर सगळ्यात आधी करण्याचं काम म्हणून सगळी एनर्जी, सगळा रक्तपुरवठा पोटाकडे, पचनाकडे वळवला जातो. त्यामुळे सगळं अंग थोडंसं शिथिल झाल्यासारखं होतं आणि जेव्हा पोटात असलेलं अन्न पचून पुढच्या प्रोसेससाठी पुढे पाठवलं जातं त्यावेळेला ही मरगळ, ग्लानी कमी होते, पुन्हा एनर्जेटिक वाटायला लागतं.
पुन्हा उत्साह जाणवायला लागणं, हा उत्साह दिसणं हे पचन व्यवस्थित झाल्याचं दुसरं लक्षण आहे. आणि अर्थातच उत्साह जाणवतोय, आता बसून राहायला नको, पटपट काम उरकूया असं वाटायला लागतं. अंग हलकं होतं, पोटाचा वरचा भाग मोकळा वाटायला लागतो. फक्त शरीरातच नव्हे तर मनसुद्धा अगदी हलकं होतं, आळस जातो, काहीतरी नवीन वाचावं, शिकावं, अभ्यास करावा, काही क्रिएटिव्ह करावं असं वाटायला लागतं. शरीरातला जडपणा जाऊन फ्रेशनेस, तरतरीतपणा येतो. अशी लघुता येणं हे पचन पूर्ण झाल्याचं तिसरं लक्षण. पचन योग्य मार्गानं योग्य प्रकारे चाललंय आणि अगदी परफेक्ट टायमिंगमध्ये आपलं टार्गेट पूर्ण केल्याप्रमाणे पचन अगदी व्यवस्थित होणार असेल तर आणखीन एक लक्षण दिसतं, ते म्हणजे टॉयलेट आणि युरिन अगदी साफ होऊन जातं. टॉयलेटवेळी कोणताही जोर लावावा लागत नाही, प्रेशर द्यावं लागत नाही, सहजपणे ही प्रक्रिया होऊन जाते. युरिनचं पण तसंच, कुठेही ओढल्यासारखं, आग झाल्यासारखं वाटत नाही, अगदी साफ आणि स्वच्छ युरिन होते. एवढंच नव्हे तर पोटात गॅसेससुद्धा न अडकता व्यवस्थित पास होतात. त्यांचंही कुठे प्रेशर, कुठे दबाव येत नाही किंवा गॅसेसमुळं पोट जड झालंय असा प्रकार होत नाही. पचन झाल्यावर दिसणारं अत्यंत महत्त्वाचं लक्षण म्हणजे भूक लागणं आणि तहान लागल्याची जाणीव होणं. आता खरं तर हा एक निसर्ग नियम आहे, अगदी कुत्र्या मांजरांपासून हा नियम पाळला जातो की भूक लागली नाही आहे मग आपण काही खायला नको. आपण जरा बुद्धिमान लोकच हा निसर्गाचा, आपल्या अंतरात्म्याचा संकेत ओळखत नाही. आपल्या शरीरानं दिलेल्या सिग्नलकडे आपण दुर्लक्ष करतो. भूक नाही लागली तरी अन्न पोटात ढकलतो, सगळ्या पचन संस्थेवर ताण आणतो, पोटावर अत्याचार करतो आणि आजारपणाला निमंत्रण देतो. म्हणूनच शरीरानं दिलेल्या सिग्नलकडे म्हणजे भूक लागणं या ग्रीन सिग्नलकडे लक्ष ठेवावं आणि मगच जेवण घ्यावं. तहान भुकेची जाणीव व्यवस्थित वेळच्या वेळी होणं हे उत्तम पचनशक्तीचं लक्षण आहेच. शिवाय उत्तम प्रतिकारशक्ती हवी असेल तर आपली ती एक अतिशय महत्त्वाची गरज आहे. ही भूक आता का लागते, प्रत्येकाला वेगवेगळी का लागते, कधी भूक कमी लागते, कधी जास्त का लागते, याविषयी व्हिडिओ मी यापूर्वीच पोस्ट केला आहे, तो सुद्धा तुम्ही आवर्जून बघा. तर अशा या 5 गोष्टी, 5 ग्रीन सिग्नल्स जे दाखवतात की तुम्ही खाल्लेल्या अन्नाचं पचन व्यवस्थित झालं आहे, काहीही काम आता पेंडिंग नाही आहे. शरीर सांगताय तर जेवून घ्या, पण योग्य प्रकारे आणि योग्य प्रमाणातच जेवा. आता हे कसं ते लवकर समजून घेऊया, त्यासाठी परत लवकरच भेटूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला आणि शेअर करायला मात्र विसरू नका. स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. धन्यवाद.